अगं पायल, किती वेळ झालं बघ, डाळ निवडतीस, झालं नाही होय अजून?
अहो निवडते ना.
स्वयंपाक करायचा राहिलाय. आवर लवकर.
माझं लय डोकं दुखतंय.
मग आता हिची अशीच नाटकं चालू आहेत.
अहो नाटकं नाही, खरंच म्हणते मी.
आवर आवर पटकन आवर दे.
अहो थांबा ना, देते ना निवडून. काय काय
काय होतंय?
डोकं दुख
हा, काय होतंय?
आई.
अगं बाई, हिला काय झालंय? अगं काय होतंय तुला? ए पायल, पायल, ए पायल, ए मानसी, अगं बाई कोणी आहे का? मानसी, अगं बाई हिला काय होतंय? ए पायल, अहो हिला काय होतंय बघ, काय होतंय काय कळना.
अहो, काय झालं?
फिट बिट तर नाही ना आली? हा
ए, काय झालं?
पायल, ए पोरी, ए चप्पल आण, चप्पल आणीला फिटच आली.
ए पोरी जागा आहे. चप्पल
चप्पल आणीला पोवास द्यायला चपलीने फिट जाती, चप्पल घेऊन ये ना. जा, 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 जा. ए पायल, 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 अगं काय होतंय?
हं?
अगं हे कुठं चमड्याची चप्पल आण फेकते,
चामडीची नाहीये.
चमड्याची आण, नाही तर कांदा आण, कांदा आण, कांदा आण त्या घरातून, त्या घरात कांदा आहे बघ. हा अगं पायल, अगं ऐक ना, आया, अगं आण गं पायल लवकर, मला कुठं तर ती, अरे आ, मला कांदा कांदा, अगं तिला पकड जरा, अगं धर ना,
ठीक आहे कांदा. अगं अगं थांब थांब.
अगं तिला नीट धर ना, हात धर, अगं डोकं तर धर ना, मग कांद्याचा वास देते तिला.
अहो, कसं धरू मी तू? हा तर
शी बघ तिचे.
शांत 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 शांत.
पहिला काय करावं बाई आता, मला तर काय सुचना.
काय काय करू आता सांगा ना.
ए बाई काय झालं हिला?
डॉक्टरांकडे न्यायचं का हिला?
पण कोण नाही इथं, फोन आहे का तुझ्याकडं?
फोन फोन मी नाही आणला.
आता काय करू?
आता आता शांत हो ना तू.
अरे, काय झालंय?
अगं फोन अरे काय झालंय बघ, फिट आली का काय?
अगं मला पण अगं काय झालं काय माहिती हिला?
दवाखान्यात न्यायचंय.
थांब यार, हिला फिट फिट नाही आली.
हा काय माहिती, ते त्यांच्या पाहुण्याला फोन लाव, पाहुण्यांना.
पडत
हे काय होतं हिला? अगं पायल, अगं काय झालं हिला?
पायल काय होतंय? शांत हो, शांत हो, शांत हो.
हे सोमा इथं फोन नाही लागणार, जरा ला-, लांब जाऊन फोन लाव ना, तिकडे जा आणि लवकर लाव बाबा. काय झालंय काय माहिती. ए पायल,
मी एक काम करते, मी पाणी आणते.
हा नान पाणी आण तिला पाजाय. ए, बाई, अगं काय होतंय? ए पायल, बाई, हिला काय व्हायला लागलं आता, काय करू मी? पायल.
आईला रे, हे कुठं झाला गाडी.
हॅलो.
हा.
अहो ना ना ते पाहायला काय होतं नेमकं असला खेळ?
काय?
अहो लय येड लागल्यात करती या, तिला फिटाले झाली नाही की म्हणे.
अहो ती गुरं येतं तिला, काय नाही काय नाही एवढं ते.
अहो परती पर केस सोडून नाचायला लागली फार.
नाही नाही, ते आता तरी कमी झालंय. पहिले लय दिवसात दोन चार वेळा यायचं, आता कमी झालंय. तिला एक काम करा, भंडारा फिंडारा लावा आणि पाणी देऊ नका बरं का तिला.
का
पाणी चांगलं नसतं देणं.
म्हणजे पाण्याने काय होतं का मग?
हा, पाणी नका देऊ, ती भंडारा लावा तिला.
म्हणजे आपलं हा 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 भांडारा ठीक ठीक समज समज बरोबर चालन लगेच.
भंडारा लावा कप- कपाळाला भंडारा लावा.
पण तुम्ही बी या बा इकडं, तुम्ही इकडे या डायरेक्ट आमच्याकडं.
नाही नाही, काय नाही, तुम्ही बघा लगेच शांत होईल.
अहो तुम्ही तुम्ही या डायरेक्ट आमच्याकडे, मला माहित नाही काय ती काय आहे ते सूक्ष्म लागा. तुम्ही आत्ताच्या आत्ता इकडे या.
बरं, आलो आलो.
हा
पाणी
हे, अरे पा- पान नको देऊ ती, याड लागलं काय तिला? ते हे आण भांडारा आण, भांडारा.
अरे पाणी देऊ दे ना.
अरे गार हळदी कुकाच हाय पंचपा फ्रीजवर ती घेऊन येऊ.
अरे काय झालंय?
आ काय तिला हिला उठेव अगोदर तू.
अरे ती उठत नाही ना, मला आवरणा झाली.
उठेव, उठायला काय झालं, उठेव आण लवकर.
मला सांगना पाडली तुम्ही.
हा इथं कपाळ भर.
काय करायचं?
हा भर कपाळ.
पाडती.
हा भांडरा बी लाव, लाव भांडरा बी जरा.
लाव भंडारा, लाव भंडारा.
हा लाव. हा होऊन जाईन. हा नाही झाली तर मग ठोक टाकू.
बुका लावू का?
नको नको, भंडारा लाव, भंडारा भंडारा.
बस बस भांडारात लाव, भांडारा पलीकडे होती कुकुई.
अरे
हा तेच भंडारा.
हा थांब राहू दे, होईन शांत जरा.
होईन ना?
हा
झाली आली शांत.
तुला म्हणलं होतं ना.
झाली झाली शांत झाली. हा. काय म्हणलं ते पाहुणे, काय म्हणले?
अरे तिला घुर येतय.
हा
हा मग काय तर, आणि ते पाणी दिलं नसती का नाही कायमची गेली असती ना.
ते गुरु होता. अरे बापरे,
बासकी आता मी लाटाकलो ना ही जेवायला.
काय झालं?
हे अरे एवढे का गोळा झालेत?
काय नाही काय नाही काय नाही काय नाही
काय नाही काय नाही काय नाही.
हा
आ आ याड लागलो होतं आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आलो. ते तू आपण पुस जरा तुझा.
आज काय करती?
अरे थांब जरा तू,
काय नाही काय. अगं
हा
थांब जरा तू.
ते ना ही ना हळदी कुंकू लावाय आलती मला, आणि तुझ्या अंगावर ते हळदी कुंकू सांडले, तेवढं पुसू दे.
हा हा गाव सांडलंय लय. पुसून घे, पुसून घे तोंड पुसून घे.
हा घे पुसून पुसून.
हा
ते चुकून झालं बर का, ते हळदी कुंकू लावायला आलते.
हा पंच, अरे पंचपाळ
या असं तोंडावर तोंड कशाला पुसती?
पडलं पडलं, मला लावत होती आणि तुझ्या
पडलं पडलं तोंडा पंचपाळ
पडलं चुकून ते, असंच गेलं उधळलं.
तोंडावर पडलं ते. हा हा ना, तिला काहीच कळत नाही, येडीच आहे ती.
तू तशीच आहे धसमुसळी पहिल्यापासून. हा मी धसमुसळीच आहे ग, काय करू आता, आहे तर आहे लहानपणापासून.
डोळ्यात तुझ्या डोळ्यात
हे मी करते बाया माझं माझं, जा तू.
बर झालं. हे ते डोकं बांध, चल, केस घे बांधून.
हा
वाचलं रे बाबा थोड्यात.
हा ना, आपल्याला काय माहिती नाही काय नाही.
बघाय
ए पाहुणे आले होय.
हा उठ.
मामा तू बाबा तुम्ही कशाला आले
ऐक ना, बरं ऐक ना, एक अगं
काय ह्या पोरांनी फोन केल्यामुळे यावं लागलं.
अचानक?
काय ना तू पाणी घेऊन ये, आम्ही बोलतो काय तुझं.
पाण्या पाण्यानं आम्ही बोलतो जा, पाहुण्यांना पाण्यानं जा.
जा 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 पाणी घेऊन ये.
बरं दिसते का सांगा बरं?
काय झालं नेमकं?
नाही बरं दिसते तुम्हाला तरी कोणत्या एका अर्थाने पटतंय की योग्य केलं म्हणून तुम्ही?
नाही नाही
अहो पण सांगितलं कळेल कसं काय नेमकं?
सांगते ना मी.
हो.
अहो ती पोरगी थांब, तू जरा बघ ना जरा काय ते चहा नाश्त्याचं बघ
हे घ्या पाणी घ्या.
हो.
का, चहा नाश्त्याचं बघ, मी तुला आवाज देते. ती अहो गुरं आले का अंगात आले मला काहीच कळना. येड्यावानी करत होती नुसते, मी घाबरले तर घरात येऊ नाही कोण नाही, मी हिला बोलून घेतलं या बाईला आणि नंतर हा अर्ध्या तासाने आला तोपर्यंत त्या
अहो
अगं आई,
पोरीची काय परिस्थिती झाली, आमचा जीव असा फार भांड्यात आला होता.
तिला आधी तरी दिवसात दोन चार वेळेस, आता कधीतरी आठवड्यातून एखाद्या वेळेस येतं, कमी होईन चाललंय ती गेलंय.
अहो पण हो कोण चुकून तिच्या जवळ पाणी असलं आणि पाणी तोंडा उलट्या काय नसलं, तुम्ही आमच्या बोकांडी बसा येतात की आमच्या पूर्वीला तुम्हीच मारलं म्हणून एक नसले भला मत आहे ना.
नाही नाही तिला आवाज सांगा कुठं कुठं न्यायचं नाही,
एक एकच काम फक्त काय करायचं, विहीर, पाणी, नदी, वड्या एवढ्यापासून तिला पाण्याचं राहणं हे काय नाही.
नाही मामा तुम्ही मला सांगा की येर पाणी काही सांगून जवळ दिसणार नाही ना.
लावू नका तुम्ही थारोळ्यापाशी कुठं.
फक्त पाण्याला लावू नका, विषय संपला.
अहो पण माझा काय विषय सा- माझं काय म्हणणं आहे,
मग
हो.
पण तुम्ही मला सांगायचं होतं ना आधीच, मग आम्ही ती काळजी घेतली असती.
अहो आम्हाला वाटलं होणारच नाही आता, लग्नाला किती आठ दहा पंधरा दिवस झाले फक्त, मला वाटलं तिचं फारच कमी झालेलं आहे.
होता होता होईल कमी.
तिला माहितीये नाही नाही तिला माहितीये काही,
आणि पहिलं दिवसात चार वेळा
हा तिला माहिती आहे.
तिला माहितीये.
येत होतं, आता कवा तरी आठवड्या पंधरा दिवसात.
आणि सोबत तुम्ही असतो कोणतरी भंडारा काही दिवस मोकळं सोडू नका, काही दिवसांनी ती डायरेक्ट कमीच होऊन जाणार आहे.
पण पण
पायल
बरं ठीक आहे मान्य, पण ही गोष्ट आम्हाला तुम्ही आई लग्नाच्या आधी त्यांना सांगायची गरज होती का नव्हती?
ये बाई बाहेर ये. मग मी तेच म्हणते ना, आधी सांगितलं असतं तर काळजी करू.
आम्हाला वाटलं होतच नाही आता, पण ते झालं.
तिला माहिती पायल, तुला माहितीये तुला असं होते पायल?
हा ते
अगं तू तरी आधी सांगायचं नाही तुला असा काही त्रास असतोय म्हणून.
अहो पण मला काय माहिती आता, बरेच बरेच महिने मला झालाच नव्हता त्रास, बरेच दिवसातून झालंय.
आपण आपण नवऱ्याला तर निदान सांगायचं ना बाबा असं असं होतंय म्हणून. हा
अहो त्याचं काय झालं माहिती का,
अहो ऐका ना, घ्या सांभाळून, पाण्यापाशी जाई का नाही.
नाही सांभाळून घ्यायचा विषय नव्हता, विषय कोणचा होता? तो विश्वासाचा होता. हा
तिला दवाखाना केलाय, तिला सगळं माणसाकडे नेलंय, तिला पुढे सोडलं नाही आम्ही.
ऐका ऐका तुमचा विषय झाला तुम्ही नेला, मग तुम्ही लग्नाच्या अगोदर ही गोष्ट सांगायची बा जावाई बापू पाहुणे बाई
अहो आम्हाला ती लग्नाच्या आधी कमी झालं आणि पारा आता तर वाटलं होणारच नाही, पण ते चुकून
म्हणजे एक
मला तेच वाटलं होणार नाही.
झालंय.
आणि काय झालं मामा, पाणीच नाही आलं काल. मग मी तिथं न- विहिरीवर गेले होते काल पाणी आणायला, घरातलं सगळंच पाणी.
तुला किती वेळा सांगितलं जात नको जाऊ कुठं, तिला पाण्याची सोय नाही, ती तुमची मस्त पाईपलाईन आहे सगळं घरी, तिला आपलं घरीच राहू द्या, आणि कोणतरी सोबत राहा काही दिवस, ती डायरेक्ट ती पाच सहा महिने
म्हणजे यांनी आपली फसवणूक केल्या जात होते. आधी तुम्ही सांगायचं ना आम्हाला मग.
हाय की खरं खरं डायरेक्ट तुला मी मागा धरून तेच सांगतोय, तू माझं ऐकायला तयार नाही
फसवणूक काय आला आता तुम्हाला पुरी सगळं तुम्ही आम्ही सगळं करून दिले, ह्यात फसले फसवायचं असतं तर मग आम्ही लग्न काय करून दिलं असतं.
नाही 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 ऐका ऐका, आता तिला हा त्रास आहे, आ- आम्हाला काही माहिती नाही. उद्या जर आमच्या नळाला कधी पाणी येत आहे नाही येत, आम्ही जर म्हणलं तिला जा बाई विहिरीहून पाणी घेऊन ये वाड्यावर, ऐका मग मी तेच सांगते तुम्हाला, तिला तिथं काय झालं काय तिथं बरं वाईट झालं
लावू नका थोडे दिवस, घ्या समजून.
तर तुम्ही उद्या आमच्या
उद्या तुम्ही आपल्याला धरणार ना.
नाही नाही इतकं नाही काही, पण तू तुला तू जात नको जाऊ, तुला माहिती, तुला सांगितलेलं आहे.
येणार ना हे करायला.
पण आता ते मला वाटलं नाही होणार काही, एक दोन हंडे आणल्याने काय होणार होत.
बरं जाऊ द्या, जा, काय विषय नाही, जा आता आवरा तुमचं.
बरं जाऊ ठीक आहे बरं काय नाश्ता केलाय का त्यांना?
हा, आणते मी नाश्ता.
बरं नाश्ता करून जा आता.
म्हणजे काय म्हणजे मला मग माझ्याच बोकांडी यायची आता ही.
मग तेच ना, माहिती असल्यावर मग आता काय झालं असतं तर यांनी आपल्याला
फक्त
नाही नाही वि-
धरलं असतं.
पाण्याची काळजी घ्या, बाकी कशापासून त्रास नाही तिला.
हा विषय नाही, वि- विषय नका वाढू, काय नाही होत मला हे आम्हाला माहिती.
हे दवाखान्याचा खर्च मी काय घेणार नाही, काय ते करा बुवा, करावं
अरे दवाखान्याचं राहिलंच नाही.
एक रुपया खर्च येत नाही.
नाही आला पुढे खर्च तुमचं तुम्हाला बघावं लागेल. मी काय हात लावणार नाही सांगतोय.
हा करू करू, हा करू, हा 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 करू करू.
ह्यांचं दुखणं ह्यांनी दिलेलं आहे.
जास्त करू आपली पण सून आहे, आपण करावं लागेल थोडंफार, एवढं काय तोडून जमत नाही.
हा हम्म.
एक रुपया खर्च करू नका, तर फक्त पाण्याची काळजी घ्या.
बरं, चला.
चला घरात चला.
बरं चला घरात नाश्ता बिष्टा.
अ शेजारी बाई तुम्ही बी चला घरात, चला चहा पिऊन जावा चला.
चला. अरे चल चल अगं.